नवीन वर्ष म्हणजेच सन दोन हजार चोवीस आता आपल्या उंबरठ्यावर येऊन पोहोचले आहे. अनेकजण नवीन वर्षाचे स्वागत करण्याची तयारी करत आहेत. मात्र या नवीन वर्षात अनेक ग्रह आपल्या राशी बदलणार असल्याने अनेक राशींसाठी हे वर्ष खास मानले जात आहे. गुरु ग्रह थेट मेष राशीमध्ये प्रवेश करणार असल्याने हे नवीन वर्ष पाच राशीच्या लोकांसाठी अत्यंत खास ठरणार आहे. या नवीन वर्षात लक्ष्मी नारायण योग, शश राजयोग, आदित्य मंगल राजयोग आणि बुधादित्य राजयोग या शुभ योगाने नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. त्यामुळे अनेक शुभ योग नवीन वर्षात आल्याने काही राशींना त्याचा अत्यंत अनुकूल असा फायदा होणार आहे. यापैकी पहिली राशी म्हणजे मेष राशी होय. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सर्वच दृष्टिकोनातून सर्वोत्तम ठरणार आहे. मेष राशीच्या लोकांना नोकरीत प्रगतीचा फायदा होणार आहे. नोकरी करण्याच्या ठिकाणी अतिशय चांगली अशी प्रगती हे लोक करू शकतील. मेष राशीच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन वर्ष खास ठरेल, कारण जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना या नव्या वर्षामध्ये नक्कीच चांगले यश मिळेल. त्याचप्रमाणे जे लोक विवाहासाठी इच्छुक आहेत, परंतु यापूर्वी ज्यांची लग्ने जुळत नव्हती अशा लोकांचे विवाह नवीन वर्षामध्ये निश्चितपणे होण्याचे योग आहेत. त्याचप्रमाणे नवीन वर्षामध्ये भाग्यवान ठरणारी दुसरी राशी म्हणजे कर्क राशी होय. ज्या लोकांची राशी कर्क आहे त्यांना या नवीन वर्षात करिअरच्या अतिशय चांगल्या संधी प्राप्त होतील. शिवाय जे लोक स्वतःचा व्यवसाय करतात त्यांनासुद्धा या वर्षामध्ये आपल्या व्यवसायाची उत्तम अशी भरभराट होताना दिसून येणार आहे. आपला व्यवसाय वाढवण्यासाठी या राशीच्या लोकांना अनेक संधी चालून येतील. त्याचा योग्य वेळी लाभ उठवल्यास या लोकांची आर्थिक प्रगती कोणीही रोखू शकणार नाही. त्याचप्रमाणे नवीन वर्ष अत्यंत सुखद लाभणारी तिसरी राशी म्हणजे सिंह ही राशी होय. सिंह राशीतील लोकांना त्यांची रखडलेली कामे किंवा कामामध्ये जाणवणाऱ्या अडचणींमुळे जी कामे अपूर्ण राहत होती ती नवीन वर्षामध्ये वेळेवर प्रयत्न केल्यास निश्चितपणे पूर्ण होतील. सिंह राशीच्या लोकांना नवीन वर्षात आर्थिक खर्चात वाढ होईल, परंतु आर्थिक परिस्थितीसुद्धा उत्तम होणार असल्याने त्याचा फारसा त्रास जाणवणार नाही. सिंह राशीचे जे लोक कर्जाच्या विळख्यामध्ये सापडले होते त्यांची या नवीन वर्षात कर्जातून मुक्तता होईल. सिंह राशीच्या लोकांना आपल्या जीवनसाथीकडून योग्य ते सहकार्य मिळेल. त्याचप्रमाणे कुटुंबामध्ये आनंदी आनंद राहील. नवीन वर्ष लाभदायी होणारी चौथी राशी म्हणजे तूळ राशी होय. तूळ राशीच्या लोकांना नवीन दोन हजार चोवीस हे वर्ष अतिशय शुभ ठरू शकणार आहे. या राशीच्या लोकांना करिअरमध्ये चांगल्या संधी हे नवीन वर्ष देऊ शकेल. त्याचप्रमाणे या राशीच्या लोकांचा नवीन वर्षात धार्मिक कार्यामध्ये सहभाग वाढेल. शिवाय मन प्रसन्न राहील. नवीन लोकांशी ओळखी वाढतील आणि त्यामधून तुम्हाला उत्तम फायदा मिळू शकेल. नवीन वर्ष ज्यांना शुभदायक ठरणार आहे अशी पाचवी राशी म्हणजे वृश्चिक राशी होय. या राशीच्या लोकांना नवीन वर्षामध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गाने चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे या राशीतील लोकांची आर्थिक स्थिती यावर्षी उत्तम असेल. जे विद्यार्थी परदेशी शिक्षण घेऊ इच्छितात त्यांना परदेशी जाण्याची संधी मिळेल. वृश्चिक राशीतील लोकांना यावर्षी उत्तम आरोग्य लाभेल आणि त्यामुळे तुमचं मन उत्साहित राहील.